aadivasi Koli जमातीचा कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही? aadivasi Koli जमातीचा, aadivasi Koli जमातीचा. अरे कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? बेकायदेशीर समित्या रद्द करा, बेकायदेशीर समित्या रद्द करा.
संविधानिक अधिकार, एकोणीसशे शहात्तर ची कायदा एकोणीसशे शहात्तरचा कायदा, एकोणीसशे शहात्तरचा कायदा.
अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण?
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha Newsमध्ये आपलं स्वागत. ठाणे शहरामध्ये ठाणे जिल्हा कार्यालयाच्या बाजूलाच या ठिकाणी कोळी बांधवांनी राज्यस्तरीय आंदोलन सुरू केलेलं आहे. तेवीस जानेवारीपासून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी मूकमोर्चा काढण्यात आले, त्याचबरोबर या ठिकाणी साखळी उपोषणसुद्धा सुरू केलेलं आहे. त्यांच्या मूळ मागण्या काय आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घ्या. काय सांगाल सर, या ठिकाणी आपण आंदोलनाला बसलेला आहात?
मागणीच्या संदर्भात पहिला मी फक्त एवढंच बोलतो आहे, ह्या शासनाचा धिक्कार. कारण काय, माननीय मुख्यमंत्र्यांचा तालुका, ह्या तालुक्यामध्ये आज तेरा दिवस झाले तुम्ही उपोषणाला बसले, एकही प्रतिनिधी येऊ शकला नाही. आमच्या मागण्या एवढंच आहे, दाजीबा पाटील अहवाल, धस समिती अहवाल आणि आपला हा एकोणीसशे हे जे आहेत ना, आमचे दाखले आम्हाला मिळत होते. फक्त यांनी घटनेचं उल्लंघन करून यांनी नवीन जे ऑर्डर्स काढल्या आणि आम्हाला दाखले द्यायचे जे बंद केलेले आहेत, त्यासाठी आमचं हे आमरण उपोषण चालू आहे. दुसरं सांगायचं म्हणजे चोवीस चार पंच्याऐंशीच्या शासन निर्णय जो काढला आणि ह्या ज्या समित्या स्थापन कराव्या, माधुरी पाटीलची केस सुप्रीम कोर्टात हरली, त्याच्यावर यांनी हे केलं. माधुरी पाटील नंतर शेड्यूल ट्राईबच्या बऱ्याच केसेस ह्या क्लिअर झालेले आहेत, म्हणजे निर्णय आमच्या बाजूने लागलेला असून त्या संदर्भात शासनाने अजून एकही जी आर काढलेला नाही. शासन प्रत्येक वेळी असं उपोषणाला बसलो, आम्ही समिती नेमतो, आम्ही आयुष्यभर यांच्या समित्या केल्या आहेत, समितीत तसं काहीच नाही आहे. आम्हाला फक्त एवढंच पाहिजे, आमचं जे घटनेने दिलेले अधिकार आहेत ते सगळे आम्हाला अधिकार मिळाला पाहिजेत. दस समितीचा अहवाल आणा सभागृहापुढे, दाजीबा पाटील अहवाल सभागृहापुढे आणा, सुधीर जोशीचा अहवाल, तर या सगळे आमच्या फेवरमध्ये आहेत. एवढं असताना शासन असा नि म्हणजे निष्ठुर का वागते तेच आम्हाला कळत नाही आहे. आणि जर ह्यांनी जर दोन ते तीन दिवसात आम्हाला नाही निर्णय दिला तर संपूर्ण महाराष्ट्रभर रस्ता रोको चालू होईल, हा आमचा इशारा शासनाला आहे आणि शासनाने ह्याबाबत दखल घ्यावी एवढंच.
सर, काय सांगाल, या ठिकाणी ठाणे शहराचेच मुख्यमंत्री आज राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसलेले आहेत आणि आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात. जवळजवळ दहा पंधरा दिवस झाला आपण या ठिकाणी उपोषण बसलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी याची काय दखल वगैरे घेतली का?
अजूनही काही मुख्यमंत्र्यांकडनं याची दखल आलेली नाही आहे. वास्तविकता बघायला गेलं तर ठाणे शहर संपूर्ण मुख्यमंत्र्याच्या अखत्यारीत येतं. मुख्यमंत्री या जिल्ह्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्यापर्यंत जातात आणि ही गोष्ट गेली असेल, पण ते का म्हणून कोळी समाजाला कानाडोळा करतात कळत नाही. उलटं त्यांच्या पूर्ण त्यांची जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याच्यामध्ये पूर्ण एक कोळीवाडा आहे, त्यांना कोळी लोकांच्या व्यथा माहीत नाही असं नाही आहेत, आहेत, पण त्यांनी का दुर्लक्ष करतात कळत नाही. पण त्यांच्यापर्यंत आमचा जर बातमी गेली असेल तर त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी कोळी समाजाच्या वर लक्ष द्यावं आणि आमच्यावर होत असलेले आत्तापर्यंत जे अन्याय होतात शासनाच्या वतीने, कायदेशीर बेकायदेशीर जे काय अन्याय होतात, जसे की आमचे दाखले आम्हाला सुलभरीतीने मिळत नाही, शा अधिकार आहे आमच्याकडे पण शा दाखले आम्हाला दिले जात नाही, दाखले दिले जात नाही. आमची जी मुलं आहेत ते शैक्षणिक शैक शिक्षणापासून वंचित आहेत, नोकरीपासून वंचित आहेत, तर ते त्याला कुठेतरी थोडंसं एक मार्ग मिळेल, मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं ही आमची विनंती आहे.
तर आता या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसला, पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
आता गेले पूर्ण राज्यव्यापी तसं जर बघायला गेलं तर सतरा ते अठरा दिवस होतील सगळ्यांनी साखळी उपोषण प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यासमोर आहे. आज आमचं या ठिकाणी तेरा दिवस उलटून गेलेत आणि जर अजून दोन दिवस आम्ही वाट बघणार आहोत, आमची संपूर्ण कमिटी जेवढं पूर्ण शा पूर्ण महाराष्ट्रभरात आहे त्यांची, जर अजून थोडंसं एक दोन दिवस वाट बघणार नाही झालं तर आमचं हे आंदोलन थोडंसं उग्र होईल.
सर, काय सांगाल, या ठिकाणी रद्द करा रद्द करा, बेकायदेशीर समित्या रद्द करा असंही तुम्ही या ठिकाणी फलक लावलेले आहे या संदर्भात.
कारण काय आहे, या ज्या समित्या आहेत ज्या जात पडताळणीच्या, त्या जात पडताळणीच्या समित्या मुळात बेकायदेशीरच आहेत. कारण दाखला देणारा जो हे आहे अधिकारी हा सुपर क्लास वनमध्ये मोडतो आणि त्याची व्हॅलिडिटी चेक करणारा आहे तो क्लास वनमध्ये मोडतो.
तर तो ते तो जो डिफरन्स आहे म्हणजे त्याच्या पुढच्या वरचा अधिकारी असला पाहिजे त्याला चेक करणारा मुळात, म्हणजे कोकण ऐकतो थोडक्यात. ते न करता या खालच्या समित्या ज्या आहेत त्यासाठीच रद्द करायला हव्यात.
मग तुम्ही आता हे निवेदन घेऊन मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांना भेटण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे का?
हां, केलेलं आहे. गेल्या नऊ तारखेला त्यांना एक निवेदन दिलं होतं मागच्या.
बरं, हे नवे निवेदन जे तुम्ही दिलेलं आहे त्याच्यानंतर त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळाला का?
नाही, तसा काहीच नाही मिळाला. काही.
तर काय सांगाल, तुम्ही मच्छीमार सेलचे अध्यक्ष आहात आणि तुम्ही मुख्य म्हणजे प्रामुख्याने तुम्ही कोळी समाजाचे आहात, अनेक वर्ष तुम्ही राजकारणात, तुमचेच उपमुख्यमंत्री आहेत, तुम्ही या कोळी बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहात का?
तीन तारखेला मी अलिबाग ये या ठिकाणी गेलो आहे आणि त्या ठिकाणी सर्वांच्या व्यथा मांडल्या. तसंच कलेक्टरशी मी बोलणं केलं. कलेक्टर हे माझे मित्र आहेत, हेही कलेक्टर माझे खास मित्र आहेत. म्हणजे त्यांच्याकडे काही नाही. त्यांनी काय सांगितलं का माझ्याकडे चंदू पाटील आमच्याकडे काय नाही. आता शिंगारे साहेब माझा एकदम फार जुना मित्र आहे, पण मी काल दादांशी बोललो, परवा दिवशी दादाशी बोललो की आज राज्याचे उपमुख्यमंत्री या नात्याने आज कोळी समाज आमचा बिखरलेला आहे. पंच्याहत्तर वर्षे काल तुम्ही जर म मराठी आंदोलनाला न्याय देता आणि आमचे पंच्याहत्तर वर्षाचे प्रश्न आहेत ते जर सुटले नाही तर आंदोलन आम्ही छेडणार. पण आज राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचे मी बोलणं केलेलं आहे. शनिवारी ते माझ्याकडे याला येणार आहे, त्यावेळेला आणखीन यांच्या लोकांची काही कमिटी बोलवणार आहे. आणि मी पत्रही माझ्या गाडीचं आहे अलिबागचं, आणि ते पत्र त्यांच्याकडे आज मला द्यायचं आहे. ठाण्याला येत आहेत, आम्ही दोन चार दिवस मी लेट झालो आहे, पण मला दुसरीकडे पण जायचं होतं. पण आजही मी पण ठाम भूमिका घेणार आहे की आम्हाला कोळी लोकांना न्याय मिळाला पाहिजे. कोळी समाज एकजुटीचा, कोळी समाज एकजुटीचा.
सर, या ठिकाणी महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे, तर तुम्ही याची काही कमिटी वगैरे स्थापन केलेली आहे का की जेणेकरून आपल्याला जर मुख्यमंत्री असेल किंवा तर ते या तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातले छत्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे, तर तुम्ही कमिटी स्थापन करून मुख्यमंत्री असेल किंवा या जे काय प जात पडताळणीचे जे काय म अधिकारी असतील, मंत्री असतील त्यांना तुम्ही भेटण्याचा प्रयत्न करणार आहात का?
हां, आम्ही त्यांना करणार आहोत. जात पडताळणी समित्यांबद्दल आमचं औरंगाबाद खंडपीठामध्ये पण दोन याचिका दाखल झालेल्या आहेत आणि आम्ही न्यायालयीन लढा आदिवासी समन्वय समितीच्या मार्फत वेळोवेळी न्यायालयीन लढा लढत असतो, पण शासन आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आम्ही aadivasi Koli समाजाचं महाआंदोलन समिती स्थापन करून स सर्व महाराष्ट्रभर आम्ही आंदोलने, उपोषणे, रस्ता रोको यासारख्या आंदोलने करीत आहोत. आणि या बेकायदेशीर समित्या असंवैधानिक आहेत. त्या स संवि त्या मुळात सक्षम अधिकारी प्रमाणपत्र दे देत असताना कनिष्ठ आदि आदिवासी विकास विभागाचे कनिष्ठ अधिकारी ते रद्दबादल करतात. हे भारतीय संविधानाच्या च्या मूळ हेतू काली काळीमा फासण्यासारखे आहे आणि हे संविधानाच्या संविधानाला अपमान ठरतं. ते आम्ही आता महाराष्ट्रातील पूर्ण स स संपूर्ण म कोळी समाज संघटित झाला आहे आणि आम्ही आता महा आंदोलन उपोषण करणार आणि ते तीव्र स्वरूपात करणार आहे, कारण आमच्या संविधानिक मागण्या शासनाने पूर्ण केल्या नसल्यामुळे आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलने उपोषणे करणार आहेत आणि रास्ता रोको यासारखी भूमिका घेणार आहोत.
या ठिकाणी रास्ता रोकोची भूमिका घेतलेली आहे. औरंगाबाद खंडपीठामध्ये हा न्यायप्रविष्ट प्रश्न असल्यामुळे तो जर न्यायप्रविष्ट आहे म्हणून जर का सरकारने त्याकडे भूमिका घेतली तर तुम्ही पुढची पावलं तुमची काय असतील?
आमचे शरदचंद्र जाधव साहेब ते आहेतच, ते पुढची दिशा ठरवतील. आणि दुसरी गोष्ट, आमचा हा लढा सुप्रीम कोर्टातही चालू आहे. म्हणजे इथे जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावलेलेच आहेत. पण हे काय करतात ते बघतोय आम्ही याचं, नाहीतर मग आमचं इलेक्शनवर आमचा बहिष्कार असेल, आमच्या समाजाचा, संपूर्ण aadivasi Koli समाजाचा बहिष्कार आम्ही
बाबा शा शासन जर थांबा एक सेकंद जरा.
मीटिंग तरी थांबा.
शासन जर बोलते का बाबा हे माग मागासवर्गीय नाही, एस टी नाही, आज गेली पंच्याहत्तर वर्ष स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट सगळ्या ठिकाणून ट्रायबल फंड प्रत्येक जिल्ह्यात येतो. मग तू जर नाही तर तुम्ही हा फंड इथे वापरता कशाला? फंड रिटर्न पाठवा ना. तुम्हाला लाजा नाही वाटत फंड इथे हे करायला? लोकप्रतिनिधी घेतात ते फंड. आज आमच्या नावावर फंड घेतात, ट्रायबल फंड इथे येतो. आज एवढी वर्ष झाली आणि सांगता तुम्ही इथून जेव्हा हे नाही येत, एस टी नाही येत.
इलेक्शनवर टाकणार आहोत.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की लोकशाही मार्गाने आम्ही न्याय मिळवून घेण्याचा प्रयत्न करतोय. जर तोही जर मिळाला नाही तर आम्ही न्यायालयात जाणार, न्यायालयाचे दरवाजे ठोठवणार. तिथे जर प्रलंबित प्रश्न पडला तर येणारी जी लोकसभा निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल किंवा ठाणे महानगरपालिकेची किंवा अन्य महानगरपालिकेच्या निवडणूक असेल, त्या निवडणुकांवरती मात्र कोळी बांधवांचा त्या ठिकाणी बहिष्कार असेल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. सागरसह दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha News.
ढेलकोट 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 ढेलकोट. मुंबई आमच्या नाही कोणाच्या बापाची, मुंबई आमची नाही कोणाच्या बापाची.